नमस्कार मंडळी, काल आपण जो व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओला तुम्ही जो प्रतिसाद दिलाय ना तो खूपच छान आणि खूपच भारी दिलाय. कारण की कालच्या व्हिडिओमध्ये फक्त एक अशी कमेंट होती की काय लेंडूक स्टोरी आहे. हालाकी त्या लेंडक्याला माहिती नाही की स्टोऱ्या कशा असतात आणि त्या कशा ऐकायला पाहिजे, पण त्या व्यतिरिक्त अशी एकही कमेंट नव्हती जी की निगेटिव्ह होती. कालच्या ज्या व्हिडिओला प्रतिसाद भेटलाय ना त्या प्रतिसादाला बघून माझी इच्छा एवढी जास्त झाली की व्हिडिओची स्टोरी, व्हिडिओचा दुसरा पार्ट बनवायचा की मी पूर्णपणे आउटडोअरमध्ये बनवतोय. आता जे माझं घर आहे छोटंसं जे पण आहे ते त्याला थोडंसं तयार करण्यामध्ये टाईम जातोय, त्या कारणामुळं मला तिथं व्हिडिओ नाहीत बनवता येत. त्यामुळे मी तुमच्यासाठी त्या स्टोरीला चांगला रिस्पॉन्स भेटल्यामुळं आज आउटडोअर शूट करून तुमच्यासाठी आज हा व्हिडिओ अपलोड करतोय. तर मंडळी, कालची स्टोरी ज्या जागेवर आपली थांबली होती तिथूनच आपण सुरुवात करूयात. तुम्हाला माहिती असेल की माधुरीला तिच्या गावकऱ्यांनी पूर्णपणे जाळूनच टाकलं होतं घराच्या बाहेर आणून, आणि तिचं घरही जाळून टाकलं होतं. त्या घरामध्ये तिच्या नवऱ्याचं जे मृतदेह होतं त्या मृतदेहामध्ये जो राक्षस होता तोही त्या घरामध्ये जळून राख झाला होता. म्हणजे माधुरीला जाळलं आणि तिच्यासोबत तिचं घरही जाळलं. पण पहिले माधुरीला त्या गावकऱ्यांनी ओढत घराच्या बाहेर आणलं, खांब्याला बांधलं आणि तिला विचारलं की हे तू सगळं काय करतेस? तर माधुरी फक्त हसत होती आणि म्हणत होती की तुम्ही काही जरी केलत, मला जीव जरी मारलत तरी मी वापस येईन आणि माझा जो हा बदला आहे हा पूर्ण बदला पूर्ण गावाकडून घेईन, असं म्हणत ती फक्त हसतच होती. आणि त्याच कारणामुळं गावकऱ्यांना पक्कं वाटलं की ही जी माधुरी आहे ही एक witch आहे, एक हडळ आहे, एक जादूटोणा करणारी बाई आहे. तर त्या गावकऱ्यांनी कोणताही न विचार करता तिच्या अंगावर रॉकेल टाकलं आणि डबीची काडी पेटवून तिच्या अंगावर टाकून दिली. ती ढणढण जळत होती आणि तेवढ्यात काही गावकऱ्यांनी असा विचार केला की हिचं घरही जाळून टाकूयात आणि ते घरही त्यांनी जाळून टाकलं. आता गावकऱ्यांना वाटलं की माधुरीला आपण जाळलंय, तिचं घर जाळलंय, तर तिचा जो हा काय मॅटर आहे हा तिथंच दबल्या गेला. कारण की याच्या अगोदर जे तिचा नवरा मेला होता, दोन ते तीन दिवस तिचा नवरा त्या रूममध्ये म्हणजे त्या घरामध्ये होता, तर त्याच्या शरीराचा वास आजूबाजूच्यांचा येऊ लागला आणि त्याच कारणामुळे हे हिचं सगळं भांडं उघडं पडलं होतं. तर आता तिला जाळलं आणि तिच्या घराला जाळलं की यांना सगळ्यांना वाटलं की ही प्रॉब्लेम संपली आहे. आणि लोक असे म्हणत होते की बाबा बरं झालं लवकर आपलं लक्ष त्या बाईवर गेलं, नाही तर आपल्या गावासोबत ती बाई काही ना काहीतरी करत होती. पण त्या गावामध्ये जे मोठे बुजुर्ग माणसं होते त्यांना थोडी भीती वाटतच होती, कारण की मरता वेळेस ती जे माधुरी होती ती जोरजोरात हसायला लागली.
जोरजोरात, इतकं की खूप मोठमोठ्याने हसत होती आणि हसता हसता असं म्हणत होती की मी परत येणार आणि मी ज्या वेळेस परत येणार ना त्यावेळेस तुमच्या गावाची मी पूर्ण राखच लावणार. इतक्या जोरजोरामध्ये हसून, हालाकी तिचं शरीर पूर्ण ढणढण जळत होतं. आता एक गोष्ट इमॅजिनेशन करा, आपल्याला जर साधा चटका जरी लागला तरीसुद्धा आपल्याला असं डोळ्यात पाणी येतं, अंगाची अशी आग होते, असं वाटतं की अरे हे काय झालंय. पण तिचं शरीर जळत होतं तरीसुद्धा ती हसत होती. आणि तिचं ते निरागस हसणं बघून जे मोठे बुजुर्ग लोक होते त्यांना थोडी थोडी भीती वाटतच होती, की त्यांना असं वाटत होतं की यार खरंच ही जर परत आली ना तर आपल्या गावामध्ये सगळी राख आणि रांगोळीच लागेल. पण तसं काही झालं नाही. शंभर वर्ष होतात आणि शंभर वर्ष झाल्याच्या नंतर त्या गावामध्ये एक घटना होते. एका मुलाचा मृतदेह त्या गावाच्या पलीकडं असलेल्या एका विहिरीमध्ये सापडतं. त्या विहिरीमधून त्या मुलाचा मृतदेह बाहेर काढण्यात येतं आणि त्याच्याकडे बघण्यात येतं तर ते एकदम विचित्रपणे असतं. म्हणजे त्याचं जे खालचं शरीर आहे ते पूर्णपणे कामातून गेलेलं असतं, सडलेलं असतं आणि जे वरचं शरीर आहे ते पाण्यानं फुगलेलं असतं. खालचं शरीर त्याच्याकडे बघितल्याच्या नंतर असं वाटत नव्हतं की मासोळ्यांनी खाल्लंय त्यामुळं सडलंय, नाही, ते एका विचित्र पद्धतीने सडलेलं होतं. म्हणजे खालच्या शरीरामध्ये असं पूर्णपणे फुगलेलं होतं आणि ते जर कुठून असं तुटलं तर त्या शरीरामधून पू बाहेर यायचा आणि कमरेपासून वरचं जे शरीर आहे त्या शरीरामधून पाणी बाहेर यायचं. आता गावकऱ्यांना ना थोडंसं विचित्र वाटायला लागलं आणि जी गोष्ट शंभर वर्षाच्या अगोदर झाली होती आणि ती गोष्ट काही लोकांना माहिती होती, त्यातले काही लोक तर मेले होते, कारण की शंभर वर्ष तर कुणाचं जास्त आयुष्य नसतं ना. आणि जे छोटे छोटे मुलं होते त्यांना ती जी आठवण होती, ज्या बाईला जाळलेलं होतं ते थोडं थोडं असं लक्षामध्ये होतं, काय तेवढं डि कन्फर्म त्यांना माहिती नव्हतं. आता बघा, आपल्या गावामध्ये एखादी घटना झाली आणि ती घटना एखाद्या छोट्या मुलांसमोर झाली तर त्यांना एवढं माहिती असतं की बाबा हां असं असं झालं होतं, पण त्यामागचं कारण काय आणि ते नेमकं झालं का हे माहिती नसतं. तर शंभर वर्ष झाल्याच्या नंतर जी माधुरी होती तिला पूर्णपणे विसर पडला होता. तिचं जे घर होतं ते घर तिथं जे जाळलेलं होतं ती जागा तशीच होती. त्या घराचं जे काही जळालेलं लाकडं फिकडं होतं ते तिथंच असं पडलेलं होतं. त्याच्यावर मोठाच्या मोठा असा काय म्हणतो आपण त्याला तणकटाची जागा झाली होती. असं नसतं का एखादी पडलेलं घर असतं आणि त्या घरावर असं तणकट फुटतं, झाडं फुटतात, वेलं फुटतात, असं भरमसाठ असं जंगलासारखा टाईप त्या घराच्या जागेमध्ये झालं होतं. तर तशा प्रकारची ती विसरभोळा झाला होता. पण ही घटना अशी झाली होती आणि या घटनेमुळं पूर्ण गावामध्ये खळबळ उडाली होती की हे असं कसं झालं. समजा हा मुलगा पाण्यामध्ये पडला, विहिरीमध्ये पडला तर पूर्ण शरीर फुगायला पाहिजे आणि पूर्ण शरीरामध्ये पाणी घुसायला पाहिजे, पण कमरेपासून खालच्या शरीरामध्ये फक्त पूच आहे.
पाणी तर नाहीयेच. आणि खाली जसा हात लावला तसं तिथं फुटायचा, हात लावला जसं तिथं फुटायचं. आता फार घाण वास यायचा आणि किसळ यायची. आता त्या शरीराला उचलायला सुद्धा गावकरी समोर येत नव्हते. मग त्यांनी नगर परिषदला फोन केला, तिथले काही माणसं आले, हँडग्लोव्ज वगैरे हे ते घालून आणि त्या शरीराला उचललं आणि तिथून घेऊन गेले. आता ते मुलाचं शरीर गावामधलंच होतं, तर त्यांच्या घरच्यापाशी नेलं, चांगल्या पद्धतीने त्या शरीराला गुंडाळलं की बाबा त्याच्या घरच्यांना सांगितलं की काढू नका, काढलं तर वास वगैरे येईल. त्या मुलांचा जो काही अंतिम संस्कार आहे तो पूर्णपणे केला आणि सगळं काही निवांत झालं. शंभर वर्षाच्या नंतरची गोष्ट सांगतोय, ज्या वेळेस माधुरीला पेटवून माईला ज्या वेळेस माधुरीला पेटवून मारलं होतं त्याच्यानंतर शंभर वर्ष झाले. शंभर वर्षामध्ये काहीच झालं नाही. शंभर वर्षाच्या नंतर हे एक असा प्रकार झाला. आता गावाची लोकसंख्या थोडीशी वाढली होती, गावाचा विकासही वाढला होता, गावामध्ये जे काही आर्थिक परिस्थिती होती ते पण स्टेबल झाली होती. सगळे काही लोक सुक्षि सु सुशिक्षित होते आणि सुखी होते. तर एक अमावस्या येते, म्हणजे अमावस्या एकच असते, <laughs> सतरा गेप नसतात, पण अमावस्या येते आणि अमावस्येच्या रात्री त्या गावामधला एक मुलगा घराच्या बाहेर झोपलेला असतो, जे की तुम्हाला मागच्या स्टोरीमध्ये सुरुवातीला सांगितलं होतं की असं इमॅजिनेशन करा, असं झालं तर काय होईल. तर तो मुलगा आपल्या घरासमोर झोपलेला असतो, त्याला बाहेर झोपायची सवय असते आणि तो मुलगा नेमका जवान असतो आणि त्या मुलाला एका मुलीवर क्रश असतो. बघा, असतो आपल्याला एखादी मुलगी आवडते, आपण तिला नुसतं असं बघतो, आपल्याला वाटतं की यार ही माझी गर्लफ्रेंड असायला पाहिजे, हिच्यासोबत माझा संबंध व्हायला पाहिजे, ही मला भेटायला पाहिजे, असं वाटतं ना. तसं त्या मुलाला त्या गावामध्ये राहणाऱ्या एका मुलीसोबत क्रश होता, पण ती मुलगी एवढी हायटेक होती की याच्या अवकातीच्या बाहेर, याला अजिबात म्हणजे भाव न देणारी. हा दिसायलाही तेवढा सुंदर नव्हता, हा एकदम मळका फळका माझ्यासारखा होता आणि ती मुलगी पाहिली तर अप्सरासारखी होती, गावामधली सर्वात सुंदर मुलगी. तर याच्या डोक्यामध्ये तिचे विचार, हा बाहेर झोपलेला मस्त इमॅजिनेशन करतोय, ती मी फर्स्ट क्लासपैकी आपला रोमॅन्स अशा प्रकारचा, आणि इमॅजिनेशन करता करता तो झोपी गेला. आता झोपल्याच्या नंतर ठीक रात्री बारा वाजता त्याच्या कानावर एक आवाज येतो आणि तो आवाज असतो पैंजणाचा. त्या आवाज ऐकल्याच्या नंतर तो गोड पद्धतीने आपली झोप मोडतो आणि हळूवार जिकडून आवाज येतो तिकडे बघण्याचा प्रयत्न करतो, पण तो आवाज येतो डोक्याच्या वरून, म्हणजे उशाच्या मागच्या बारून. तो उठतो, बाजावर बसतो आणि तिकडे पाठीमागं बघतो. आता त्या गल्लीमध्ये लाईट लावलेली असतात, त्या लाईटामध्ये एक स्त्री असते उभी. हा तिच्याकडे बघतो निरखून, तर याला ओळखू येतं की तिच्या अंगावर जे कपडे आहेत ते कपडे याच्या क्रशच्या अंगावर असतात. याला वाटतं की यार ही कशी काय आली इथं? तो उठून असा उभा राहतो आणि बघतो. याला सुरुवातीला वाटलं की शंभर टक्के हिचा लफडा आहे कोणा संग आणि ही त्याला भेटायला आली. याचं मन असं दुखायला लागलं, एकदम काळीज असं दुखलं. मग ती जे मुलगी आहे ती थोडीशी समोर आली दुसऱ्या लाईटाखाली आणि याच्याकडे बघितलं. तिचा तो चेहरा, नाक, डोळे, तिचं स्वरूप जेवढं याला नॉर्मली चांगलं दिसायचं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आज त्याला चांगलं दिसायला लागलं. याच्या मनामध्ये जी काही भीती होती, जी काही शंका होती ती एका मिनिटामध्ये गायब झाली. आता मला तुम्ही सांगा ना, जर आपली क्रश आपल्यासमोर एकदम नटून थटून उभी आहे तर कसं वाटेल माणसाला? काहीतरी वेगळं फील होतं ना, जे भीती वगैरे असते ती पळून जाते. तसंच याच्या मनामधली भीती वगैरे आहे ना ती पळून गेली. मग ह्याने तिच्याकडे बघितलं, ती याच्याकडे बघते, ती एक स्मित हास्य देते आणि प्रेमानं कसं आपण जवळ बोलवतो ये म्हणून, तसं तिने याला बोलावलं. यानं कुठलाच विचार केला नाही. हा कन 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 तिच्यापाशी गेला. तिच्यापाशी हा तसा जातोय तसा याच्या अंगाला घाम सुटतोय, हातपाय चळचळ कापतात. आता याला माहिती आहे की बाबा ही आपली क्रश आहे, याच्या अगोदर आपण हिला कधी बोललो नाही आणि ही आज आपल्याला डायरेक्ट बोलवते, तर भीती माणसाला वाटते, माणसाचं काळीज धडधड धडधड करतंय. पण याला माहिती नव्हतं की जी याची भीती होती, जी याचं शरीर होतं ते दुसऱ्याच वेगळ्याच कारणामुळे धडधडत होतं. पण याला वाटत होतं की हे तर प्रेमाचं प्रतीक आहे ना, आणि प्रेमामध्ये असं होतंयच. तर हा कन कन गेला आणि त्याच्या शेजारी असं जाऊन उभा राहिला आणि म्हणतोय, तू एवढ्या रात्री इथं क- कशी काय? ती म्हणते की मी खूप दिवस झाले तुला नोटीस करते, तू एकसारखा माझ्याकडे बघत असतो. आज म्हणलं आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याला आपण भेटण्यापेक्षा आपल्यावर जो प्रेम करतो त्याला जर आपण भेटलं तर तो आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त खुश करेल. ती अशी म्हणली आणि त्याला म्हणली की येणार आहे, मला मिठी मारना. हा एकदम खुश, हा एकदम असा तुपासारखा, तूप कसं तव्यावर गरम गरम टाकल्याच्या नंतर कसं पातळ होतं तसं हा पूर्णपणे पातळ झाला आणि घुसला तिच्या मिठीत. तिनं त्याला घट्ट आवळून धरलं आणि लागली याच्या मानेवर किस करायला. हा पण लागला तिच्या मानेवर किस करायला. हा इतका मधुधुंद आणि इतका मदहोश झाला की तिला सगळं चाटायला लागला, इतका भयानक पद्धतीनं की बघायचं कामच नाही. जसं की ती याची बायको आहे आणि हा तिचा नवरा आहे आणि हे दोघं जण एकाच रूममध्ये बसलेले आहेत. पण काही वेळाच्या नंतर ते जसं तिच्या शरीरासोबत खेळायला लागलं, तिचं जे गुदगुदीत शरीर होतं ते एकदम असं सुकळल्यासारखं वाटत होतं, एकदम असं हडकुळल्यासारखं. आणि काही वेळाच्या नंतर आपण जसं काटूक आपल्या हातामध्ये घेतो ना, सेम तशा प्रकारची फिलिंग यायला यायला लागली. हा थोडासा सावध झाला आणि असं बघितलं तर आपल्या जे मिठीमध्ये आहे ना ते पूर्णपणे बघतोय तर हाडकांचा सापळा.
आता याच्या डोक्यामध्ये मुंग्या उठल्या तो सापळा पाहिल्याच्या नंतर. हा स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करतो पण ती सोडत नाहीये. ती बोलती आता काय झालं, आता ये ना, आता काय झालं, आता ये ना, खूप जास्त हौस आहे, अरे मला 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 शांत कर ना, ये ना. पूर्ण हडकांचा सापळा आणि त्या हडकाच्या सापळ्यापासून इतका दुर्गंध येत होता की याला नाकानं तो श्वास घेणं सुद्धा अवघड होतं, याचा दम घुटत होता. कसं बसं यानं त्याला सोडलं. सोडल्याच्या नंतर हा बाजूला झाला. समोरचं दृश्य बघितलं तर खूप भयानक. त्या हडकाच्या सापळ्यानं साडी घातलेली, नटून थटून नाकामध्ये नथ जे खोपलेलं होतं त्याच्यात नथ हडकात, कानामध्ये त्या बाळ्या, या खोपडी असते ना आपली, या खोपडीच्या कानाच असतात ज्या जाग्यावर, तिथं अशा कानामध्ये बाळ्या, म्हणजे पूर्ण साज श्रृंगार. पण तो हाडकाच्या सापळ्याला इमॅजिनेशन करा तुम्ही, तशा प्रकारचं दृश्य याच्या समोर उभं होतं आणि ते याला बोलतंय. याची एवढी खतरनाक पातळ झाली, यानं पॅन्टमध्ये लघवी केली आणि याला काय सुधारलं नाही. याला फक्त एक सुधारलं की आता इथून पळ काढायचं आणि आपल्या घरामध्ये जाऊन लपायचं. तो कलतो आणि घराकडे जोरात पळतो, जोरात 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 पळतो. तो जसा जोरात पळतो ना तसा तो मागं मागं येतो. आता पळाल्याच्या नंतर आपण समोर जातो पण तो मागं मागं येतो आणि ती याचा हात पकडते आणि जाग्यावर गायब होते. त्याच्यानंतर त्याचा नामोनिशान तो कोणाला दिसतच नाही, कधीच कुठंच कुठंच त्याचं नामोनिशानच दिसत नाही. लोक म्हणतात की बाबा हा बाजूवर झोपलेला होता, हा शंभर टक्के कुठं ना कुठं तरी पळून गेला असेल, कारण की असं एका रात्रीमध्ये माणूस गायब होणं शक्य नाही ना. लोकांनी आजूबाजूच्या शिवारामध्ये बघितलं, विहिरींमध्ये बघितलं, तो कुठंच सापडला नाही, कुठंच नाही सापडला. एकदम क्लीन, जसं की एखादा उंदीर आहे, एखाद्या मांजरानं पकडला आणि त्या उंदराचा केस सुद्धा मांजर दिसू देत नाही ना, तशा प्रकारे त्या हाडकाच्या सापळ्याने या मुलाला खाल्लं. आणि तेव्हापासून त्या गावामध्ये जेव्हा पण अमावस्या आणि पौर्णिमा येते ना, त्यावेळेस त्या गावामध्ये असलेले जे जवान मुलं आहेत त्यांची जी क्रश आहे ती त्यांना अर्ध्या रात्री दिसते. आणि जर ते त्या क्रशपाशी गेले आणि याच्यासारखा वेडेपणा केला तर ते त्याच रात्री गायब होत. आता ही गोष्ट खूप जणांना भीतीदायक घालायला लागली, कारण की त्या गावामधले जे जवान मुलं आहेत ते एक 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 करून गायब होत चालले होते. लोक फार भिवू लागले. लोक आपल्या मुलांना घराच्या बाहेर निघू देत नव्हते. मुलींना काय प्रॉब्लेम होत नव्हते, फक्त मुलांना. ते लोक आपल्या मुलांना घराच्या बाहेर सुद्धा निघू देत नव्हते. त्यांना भीती वाटत होती की बाबा आपला मुलगा जर निघाला बाहेर आणि आपल्या मुलासोबत जर असं काय झालं तर फार अवघड व्हायचं, आपलं काय होईल, एकुलतं एक आहे, वंशाचा दिवा आहे, आपला मुलगा गेल्याच्या नंतर मग आपला वंश समोर जाईल कसा, आणि लेकरांचा जीव जातोय म्हणल्याच्या नंतर कुणालाही भीती वाटते ना. तर तशा प्रकारे त्या गावामध्ये भीतीचं वातावरण झालं होतं आणि लोकांना कळत नव्हतं की नेमकं होतंय काय, कशामुळं होतंय. मग त्या गावकऱ्यांना एक महाराज माहिती होता, तो थोडासा सिद्धी होता आणि त्या गावाच्या शेजारी एक माळ होता, ज्या माळावर मोठं भव्य मंदिर होतं आणि त्या महाराज महाराज जो होता त्या मंदिरावर पुजारी होता. तर तो एवढा मोठा पुजारी होता की त्याला तिथं जे महादेव प्रसन्न झाला होता त्याच महादेवावर त्याने ते मंदिर बांधलं होतं आणि त्याने एक रुपयाही देणगी कुणीकडून घेतली नाही आणि तिथं देणगी घेतल्याही जात नव्हती. त्याचं असं म्हणणं होतं की माझा जो देव आहे तो आपोआप मला सांगतो की इथं हे आहे, इथं ते आहे आणि खरंच तसंच होतं तिथं. त्याला आपोआप स्वप्न पडायचे की बाबा या जागेवर सोनं आहे, उकर घे आणि देवळाचं काम कर. आणि तो उकरायचा तर तिथं सोनं निघायचं. एक रुपयाही बाहेरून देणगी आलेली नव्हती. आणि मंदिर बघितलं तर खूप मोठं मंदिर होतं, एकदम प्रसिद्ध. आणि त्या मंदिरावर कोणी जर गेलं, आपली मनातली इच्छा मागितली तर त्याची इच्छा पूर्ण व्हायची. त्या गावाच्या शेजारच्या माळावरची गोष्ट. तर सगळ्या गावकऱ्यांनी ठरव ठरवलं की बाबा आपण त्या मंदिरावर जाऊयात, तिथं जे सिद्ध पुरुष आहेत त्यांना आपण विचारूयात की बाबा आमच्या गावामध्ये असे असे प्रॉब्लेम होत आहेत तर याच्या पाठीमागं काय आहे, नेमकं चोरा आहेत की किडनॅपिंगची काही प्लॅनिंग आहे किंवा दुसरंच काहीतरी आहे, असं ते म्हणले. <clears throat> आता याच्या अगोदर ना एक गोष्ट झाली होती. तिथे एक म्हातारा होता. तर तो म्हातारा म्हणला होता की बघा हे ना किडनॅपिंग फिडनॅपिंगचं काही नाही आहे. मला असं वाटतं की एक गोष्ट झाली होती जी की शंभर वर्षाच्या अगोदर झाली होती आणि आता तीच गोष्ट परत सुरू झाली आहे. कारण की ज्या वेळेस ती गोष्ट होत होती त्यावेळेस मी तिथंच उभा होतो. जे लोकांनी केलं आणि केल्याच्या नंतर जी ज्या स्त्रीसोबत केलं होतं ती स्त्री हसत हसत म्हणत होती की मी एक दिवस परत वापस येणार आणि वापस आल्याच्या नंतर तुमच्या सगळ्या गावकऱ्यांची राख लावणार. कदाचित मला वाटतं तसं तर काही नाही आहे ना. तर त्याच कारणामुळं त्या गावकऱ्यांनी ठरवलं होतं की आपण त्या माळावर जायचं आणि त्या महाराजांना भेटायचं, जे की सिद्ध होते त्यांना भेटायचं आणि त्यांना विचारायचं, त्यांना जर काही माहीत झालं असेल तर. आता त्या महाराजाला पहिलंच माहीत होतं की इथे या गावामध्ये असे असे प्रॉब्लेम होतीये, पण तो महाराज आला नाही. त्याला माहिती होतं की हे कर्माचे फळ आहे तर भेटू द्या, काय प्रॉब्लेम नाही. पण तरी पण हे गावकरी गेले, त्या महाराजाचं दर्शन वगैरे घेतलं, देवळात गेले, पाया वगैरे पडल्या आणि त्या महाराजाला सांगितलं की बाबा आमच्या गावामध्ये सात ते आठ मुलं जे आहेत ते गायब झालेत आणि ते पण एकाच दिवशी गायब होतात, अमावस्या आणि पौर्णिमा ठीक रात्री बारा वाजता. आणि ते पण असेच मुलं गायब होतात की जे एकले झोपलेले असतात. जर एकला मुलगा झोपलेला असला, मग तो घरात असो बाहेर असो कुठेही असो, तो तिथून गायब होतोय. घरामध्ये रूममध्ये असला, दरवाजा बंद असला तरी तो गायब होतो, बाहेर असला तरी तो गायब होतो. म्हणजे असं काही मिळत नाही. सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये बघितलं तर तो जो मुलगा आहे गायब होणारा तो आपोआप C C T V cry कॅमेराचा जो क्रायटेरिया आहे त्याच्या बाहेर मनानं उठून जातो, त्याला कोणी उचलून नाही येत नाही, कुठं कुणाला काही पताच लागत नाही की गायब होतात कसे आणि काय नाही. तो महाराज म्हणतो बघा तुम्हाला काही विश्वास वगैरे नाही बसणार, पण ही गोष्ट शंभर वर्षा अगोदर चालू झालेली आहे. शंभर वर्षा अगोदर तुमच्या गावामध्ये एक स्त्री राहत होती आणि त्या स्त्रीला तुमच्या गावकऱ्यांनी जिवंत जाळलं होतं. आणि त्या स्त्रीला एक वरदान होतं की तिची आखरी इच्छा, आणि त्या स्त्रीने ती आखरी इच्छा मागितली की ती परत येणार, जन्म घेऊन नाही, ती तशीच परत येणार आणि या गावाची राखरांगोळी लावून जाणार. आता त्या अगोदर ती जी स्त्री होती तिची सगळ्यात मोठी इच्छा होती की तिची जी संभोगाची तहान आहे ती विझवायची, पण तिची ती तहान विझल्या गेली नाही. ती अगोदर मेली आणि मेल्यामुळं तिचे तिची इच्छा आहे तिच्या मनामध्ये एवढी घर भरून बसलेली होती, तिला त्या संभोगासमोर काही दिसतच नव्हतं. मग तिनं ठरवलं की गावामधले प्रत्येक जवान मुलगा ती घेणार आणि जाणार, घेणार आणि जाणार, तिला ती शांत करण्यासाठी. तर हीच प्रक्रिया सुरू झाली आहे शंभर वर्षाच्या नंतर. आणि तिने हेच मागितलं होतं की शंभर वर्षाच्या नंतर मी या गावामध्ये परत येणार. तर तिला जर शांत करायचं असेल तर आपल्याला एक विलाज करावा लागेल आणि तो विलाज केल्याच्या नंतर बहुतेक ती स्त्री शांत होईल. आता गावकरी म्हणले विलाज काय करायचा? तो महाराज म्हणला की बघा, तिला जे वरदान भेटलं होतं ते एका राक्षसाकडून भेटलं होतं आणि त्या राक्षसाची मूर्ती अजून पण तिच्या घरामध्ये आहे. आता आजूबाजूचे लोक म्हणतात घर तर नाही, घर तर जाळून टाकलेलं आहे, त्या जागेवर आता समजा उकंडा झालेला आहे मोठा, मोठे झाडं झुडपं झालेले आहेत, आता त्याचं घर कुठून शोधायचं? तर तो महाराज म्हणला ज्या जागेवर उकंडा आहे ना त्याच जागेवर बघा, तिथं खोदा, खोदल्याच्या नंतर तिथे एक मूर्ती निघल, ती मूर्ती घ्या आणि त्या मूर्तीला जाळा. मग तिला जाळल्याच्या नंतर हा जो पूर्ण श्राप आहे ना, हा पूर्ण श्राप बंद होऊन जाईल. बस हाच एक उपाय आहे. आणि झालंच देवाची कृपा तर हे सगळं बंद होईल, आणि जर नाही झालं तर काहीही खरं नाही. गावकऱ्यांनी त्या महाराजाचा असं ऐकल्याच्या नंतर सगळे गावामध्ये गेले, बुलडोजर आणलं, ते उकरत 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 पाहिलं. आता ती जी मूर्ती आहे ती खूप खाली दबल्या गेली होती आणि अखेरकार ती मूर्ती सापडली. त्या मूर्तीकडे बघितल्याच्या नंतर ज्या आपण माणसानं त्या मूर्तीला हात लावला त्या माणसाची इच्छा व्हायची की ती मूर्ती ठेवायची, कुणी पण असो. त्यानं हात लावला, ठेवला, तर तो त्या दुसऱ्या माणसानं म्हणायचा नको जाळायला, कशाला जाळायची, मूर्ती आहे, ठेवून बघूयात, असा तो माणूस म्हणायचा. पण जे बाकीचे लोक आहेत त्यांना माहिती होतं की गावामध्ये काय प्रॉब्लेम आहे ते, कारण ती मूर्ती ज्या माणसाच्या हातात असली ती मूर्ती त्याच्यावरच हवी व्हायची, त्याच्या डोक्यामध्ये जायची, बाकीच्या माणसांच्या नाही जायची. तर बाकीच्या माणसांनी ती मूर्ती त्यांना ठेवायला लावली आणि ती मूर्ती जशी जो माणूस म्हणला ना ठेवूयात, त्यांनी ती मूर्ती जशी ठेवली तसं त्याचं डोकं पुन्हा जागेवर यायचं, बाबा नको. ती मूर्ती बाहेर आणली, ठेवली, त्या मूर्तीवर रॉकेल टाकलं आणि त्या मूर्तीला जाळून टाकलं. आता जाळल्याच्या नंतर सुद्धा ती मूर्ती तुटत नव्हती. मग परत महाराजाजवळ गेले, त्यांना म्हणले की बाबा मूर्तीला जाळण्याचा प्रयत्न करतोय पण ती मूर्ती जळत नाहीये, दगडाची मूर्ती होती ना, जळत नाहीये, मग करायचं काय? तो महाराज पुन्हा त्यांना सांगतो की जेव्हा मूर्तीला आग लावली त्यावेळेस तिची पूर्ण ताकद नष्ट होते. कारण की जे अग्निदेव आहेत ते एक अशी ताकद आहेत की ज्या वाईट शक्त्या आहेत त्या सगळ्या स्वतःमध्ये सामावून घेतात आणि त्यांना जाळून टाकतात. आणि ज्या वेळेस त्या मूर्तीला आग लावली त्यावेळेस तुम्ही काय करा, त्या मूर्तीवर हातोडे घालून त्या मूर्तीला पूर्णपणे बुगा करा. आणि त्या मूर्तीचा जेव्हा बुगा होईल त्यावेळेस त्या मूर्तीचा जो बुगा आहे तो तीन जागेवर डिवाइड करा आणि तिन्ही दिशामध्ये त्या मूर्तीच्या बुग्यांना फेकून द्या. तर त्या महाराजांनी जसं सांगितलं तसं पुन्हा याने ट्राय केलं आणि तसं सक्सेसफुल झालं. आणि ते तिन्ही जागेवर केलं आणि तीन दिशाला फेकून दिलं. गावाच्या खूप लांब नेऊन इकडं फेकलं, इकडं फेकलं, इकडं फेकलं, तीन दिशाला त्यांनी फेकून दिले. आणि तेव्हा कुठंतरी जाऊन त्या गावामध्ये ज्या वाईट शक्त्या होत्या, जे वाईट परिणाम होत होते ते सगळे शांत झाले. जे माधुरीला लागलेला श्राप होता, जे माधुरीनं आपल्या नवऱ्यासाठी केलं होतं, जे माधुरीचा वरदान होतं, जे माधुरीने स्वतःसाठी त्या गावामध्ये आली होती, ते सगळं काही एका मूर्तीमध्ये होतं. जेव्हा या मूर्तीला नष्ट केलं त्यावेळेस माधुरी संपली. तिचा तो संभोगाची जी वासना आहे, ती वासनेची जी वासना आहे ना, ती वासनेचा भूक ती संपली, तिचा बदला संपला, गावामध्ये होणाऱ्या अडचणी संपल्या. कधी कधी काय होतं माहिती आहे का, प्रॉब्लेम फार छोटी असते पण ती दिसत नाही. आणि जेव्हा ती दिसली ना, ज्या आपल्याला वाटतं की प्रॉब्लेम्स खूप मोठमोठाले आहेत, त्या सगळ्या एकदम शांत होतात. तर या पूर्ण घटनेवरून, या पूर्ण कथेवरून एक समजतं की बाबा प्रॉब्लेम फार छोटी असते पण ती दिसत नाही. तर कधी कधी काय होतं ना, माणसाला वाटतं की छी, या गोष्टीमुळे तर नाही होणार ना, नेमकं त्याच गोष्टीमुळे काय सगळं काय होतं. आपण दुसरीकडे जे बाकी हेलपाटे घेतो ना ते बंद करायचे. मेन काय गोष्ट आहे त्याच्याकडे बघायचं आणि त्याच्यापर्यंत जायचं आणि ते तिथं मिटवायचं, बाकी सगळे ॲटोमॅटिक प्रॉब्लेम मिटतात. आता हा जो सार आहे ना, हा या कथेपुरताच नाही आहे, हा आपल्या जीवनामध्ये सुद्धा लागू होतो. आपल्या लाईफमध्ये अनेको प्रॉब्लेम असतात, पण त्या सगळ्या प्रॉब्लेमचं जे बूड असतं ना ते एका जागेवर असतं. ते बूड जर आपण काढून फेकून दिलं ना तर सगळ्या प्रॉब्लेम्स आपल्याला सॉल्व्ह झालेल्या आपोआप दिसतात. तर मंडळी, हा होता आपल्या कथेचा शेवट. शेवट चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर अशाच प्रकारच्या स्टोऱ्या आणायच्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या मनानं जी चांगली कमेंट वाटेल तशी तुम्ही करा. आणि खरंच काल जे रिस्पॉन्स भेटला ना आपल्या स्टोरीला, फार चांगला भेटला. मी अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.